राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. मुंबई पुण्यासह राज्यातील प्रमुख महानगरपालिका निवडणुकांसाठी अकरा नोव्हेंबरला आरक्षण सोडत जाहीर झाली. पण आरक्षण सोडत म्हणजे नेमकं काय? आरक्षण सोडतीची नेमकी प्रक्रिया कशी असते? चला तर याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी सुमित. आरक्षण सोडत म्हणजे निवडणुकीच्या जागा आरक्षित करण्याची एक पद्धत, ज्यामध्ये लॉटरी काढून कोणत्या वर्गासाठी कोणत्या जागा राखीव आहेत हे ठरवले जाते. हे विशेषतः महिला, अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागास वर्गासाठी जागा निश्चित करण्यासाठी वापरले जाते. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतरच उमेदवारीबाबतचे चित्र स्पष्ट होते. जागांचे आरक्षण करण्यासाठी लॉटरी पद्धतीने सोडत काढली जाते. ही सोडत काढताना गावातील लोकसंख्या आणि सामाजिक वर्गानुसार आरक्षित केलेल्या जागांचा आधार घेतला जातो. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या नियम दोन हजार पंचवीस यासारख्या नियमांनुसार आरक्षण निश्चित केले जाते. संविधानानुसार समाजातील दुर्बल आणि मागास घटकांना राजकीय प्रक्रियेत योग्य प्रतिनिधित्व मिळण्यासाठी जागा राखीव ठेवण्याची तरतूद आहे. मात्र कोणत्या विशिष्ट प्रभागात आरक्षण असेल हे निष्पक्षपणे ठरवण्यासाठी सोडत पद्धतीचा वापर केला जातो, जेणेकरून कोणत्याही प्रभागात कायमस्वरूपी आरक्षण राहणार नाही. आरक्षणाची जागा ठराविक काळाने सामान्यतः दर निवडणुकीत बदलते. निवडणुकीपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेतील सर्व प्रभागांचे सीमांकन केले जाते, म्हणजेच वॉर्ड ठरवले जातात आणि एकूण जागा निश्चित केल्या जातात. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी आरक्षण हे त्या प्रभागातील क्षेत्रातील त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात असते. निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार ठरवलेल्या क्रमाने सोडत काढली जाते. यात प्रथम अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील महिलांसाठी जागा निश्चित केल्या जातात. त्यानंतर उर्वरित जागांमधून इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसी आणि सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी जागा निश्चित केल्या जातात. आरक्षण सोडतीची प्रक्रिया पूर्णपणे सार्वजनिक आणि पारदर्शक असते. काचेच्या डब्यात प्रभागांच्या चिठ्ठ्या टाकल्या जातात. विद्यार्थी किंवा अधिकृत अधिकारी चिठ्ठ्या काढतात. ज्या प्रभागाची चिठ्ठी निघते त्या प्रभागाला त्या प्रवर्गाचे आरक्षण लागू होते. आरक्षण सोडतीत एक निश्चित क्रम पाळला जातो. प्रथम एस सी महिला, त्यानंतर एस टी महिला, मग ओबीसी महिला, त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गातील महिला. उर्वरित पात्र जागा नंतर सामान्य श्रेणीसाठी खुल्या असतात. सोडत जाहीर झाल्यानंतर आरक्षित प्रभागांची प्रारूप यादी प्रसिद्ध केली जाते. त्यावर नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवण्यात येतात. त्यानंतर अंतिम यादी प्रकाशित केली जाते. तर मित्रांनो, या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे. लोकल.